हाय गाईज, सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही प्रझोन मॉलला आलो आहोत. तर तिथे तुम्हाला काही भांडे बघितले ते दाखवते मी. इथे समोर शेगड्या दिलेल्या आहेत. 2199ला 3 शेगड्या छान आहे. समोर 9902 रुपयाला 4 शेगड्या आहेत ह्या, म्हणजे 4 बर्नरची शेगडी आहे. तर खूप छान आहे. आणि इथे समोर जे हे पॅन दिलेले आहेत इकडे, आणि इकडे कुकर होते ज्यावर 20% सूट होती. तर खूप छान छान आकारामध्ये कुकर पण अवेलेबल आहेत. माझी मुलगी म्हणते तडका लावायला घ्यायची का मम्मा हे, म्हटलं खूप मोठा आहे ते, तडका लावण्याचं छोटं असतं. तर खूप छान छान भांडे होते. मला हे चहाचं भांडं खूपच आवडलं. म्हटलं घेऊ का? माझे मिस्टर म्हणतात कशाला घेत राहते, भांडे जमा करते. पण आमच्या महिलांचं असं असतं की भांडे बघितले की घ्यावंच वाटतात. आणि माझी मुलगी शोधणं सुरूच होतं, काय घेते मम्मा, हे घेते का मम्मा. तिला तवा आवडला, म्हणते तवा घेते का. मी म्हटलं अगं आपल्याकडे आहेत तवे, कशाला, मला फक्त डोस्याचा तवा घ्यायचा आहे कारण माझा खराब झालेला आहे. म्हटलं हा तवा आपण एक घेऊया. समोर मस्त ट्रॅव्हल्स बॅग होत्या तिथे. तर छान 1800, 1700 आणि 1200, 1600 अशा त्याच्या किंमत होत्या. तर 1652 मस्त ट्रॅव्हल बॅग्स होत्या तिथे. तर कलर वेगवेगळे छान कलर होते त्याच्यामध्ये पण अवेलेबल. समोर इथे भांड्यांचं सेशन आहे. तर इथे छान पातेले ठेवलेले होते. तर बघू शकता हे जे पातले आहेत त्याचा तुम्ही जो काठ बघसाल त्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की किती जाड आहे आणि खूप हेवी आहे बूड पण त्याचं. तर हे 2000, 2100 आणि 2200पर्यंत ते पातेलं आहे. पण एकदा घेतलं तर तुमच्या 4 ते 5 पिढ्या त्यांना म्हणजे हे होईल, ते चालल एवढं जाड आहे ते. खूपच छान क्वालिटी वगैरे खूप मस्त आहे. तर मला खूप आवडले ते. इथे डबे दिलेले आहेत, समोर चाळण्या, इकडे जे कप वगैरे आहेत, समोर इकडे नाईफ सेट आहे. ते जे 99ला 3 नाईफ आहेत, तर परवडतात, खूप छान आहे. आणि मस्त वेगवेगळे नाईफ आहेत तिथे. इथे जे चहा गाळण्या, समोर जे भाजीचे चम्मच वगैरे मस्त आकाराचे वेगवेगळ्या आकारांमध्ये डिझाईनमध्ये.
आणि 79ला हे पण परवडण्यासारखे आहेत. छान वेगवेगळे आकार होते याच्यामध्ये पण. असं भांडे बघितले की काय घेऊ आणि काय नाही असं होतं. तर सर्वांनाच होतं, म्हणजे प्रत्येक महिलेला तसंच वाटतं. भांडे घेतले की आपल्या घरामध्ये कोणते कोणते भांडे घ्यावे, भांडे बघितले की. तर हे 4 फोक होते 99ला. समोर सिलिकॉन होतं, हे सिलिकॉनचे झारे वगैरे छान होते. हे पण 99लाच आहे. मस्त. इकडे डिनर सेट होते पूर्ण चिनी मातीचे. आम्ही चिनी माती म्हणतो याला, म्हणजे जे कप असतं त्याची पुन्हा डिनर सेट होते हे. तर छान होते हे पण. 999, 1200 अशी किंमत होती त्याची वेगळी वेगळी. आणि सिलिकॉनची पळी, ही पळी पण खूपच छान आहे. म्हणजे भांडे बघितले की असं घ्यावंच वाटतं. समोर इकडे ग्लास होते पूर्ण आणि जेवायची ताटं वगैरे या साईडने होते. इकडे कप आहेत. तर छान भांडे आहेत ते. प्रोझोन मॉलमध्ये जे आहे तिथे गेलो होतो आम्ही. तर हे भांड्यांचं सेक्शन आहे. आणि वाटी ही लाल पण पितळी नाही, ही 150ला होती आणि छान होती आकार वगैरे. तर मला काही ब्लॉग काढता येत नाही, मी पहिल्यांदा ट्राय करत आहे. तर प्लीज माझ्या